CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगर परिषदेने जागतिक महिला दिनानिमित्त सुसज्ज सर्व सोयींनी युक्त हिरकणी कक्ष स्थापन करून केला महिलांबद्दल एक सन्मान. महाराष्ट्रातील पहिली चोपडा नगर परिषद महिलांसाठी हिरकणी कक्षाचं उद्घाटन. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिवस औचित्य साधून चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्तनपान करण्यासाठी हिरकणी कक्ष स्थापन करून महिलांबद्दल एक सन्मान प्रस्थापित केला आहे. त्या अनुषंगाने आज चोपडा नगर परिषदेने महिलांना सोयीचे असे स्तनपान करण्यासाठी हिरकणी कक्षाचं उद्घाटन आयोजित केलेले आहे. या उद्घाटनाप्रसंगी मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी महिलांना उद्देशून सांगितले की महिला दिन साजरा करणे म्हणजे केवळ शुभेच्छा देणे नव्हे, तर स्त्रियांचा सन्मान किंवा त्यांचा आदर आणि त्यांच्या कर्तृत्वाबद्दल सन्मान करण्याचा दिवस म्हणजे महिला दिवस असतो. तरी मी महिलांना या प्रसंगी सांगू इच्छितो की महिलांनी केवळ आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक, आर्थिक, राजकीय, प्रशासकीय अशा सर्व क्षेत्रांमध्ये उत्तुंग भरारी घेतली पाहिजे. मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनानंतर महिलांना बेबी किट वाटप करण्यात आले. कार्यक्रमात महिलांचा सन्मान किंवा जागर व्हावा याकरिता संदीप गायकवाड यांनी एक महिलांच्या सन्मानार्थ एक कविता सादर केली. तसेच स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके यांनी महिलांना संबोधित महिलांनी संघर्ष करावे, मोठी मोठी स्वप्न पाहावेत आणि ती पूर्ण करण्यासाठी किंवा ती सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न करून समाजामध्ये एक प्रतिष्ठान निर्माण करावी. तदनंतर हिरकणी कक्ष याचं उद्घाटन कार्यक्रमात उपस्थित असलेल्या महिला व मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेत पार पडण्यात आले. या हिरकणी कक्षामध्ये महिलांना बसवण्यासाठी एक दिवा दिव्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी तसेच म्युझिक पाळणा बसवण्यात आलेला आहे. हिरकणी कक्ष हा हवा खेळती राहावी याकरिता व्हेंटिलेशन, त्याचप्रमाणे पंख्याची, कूलरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हिरकणी कक्ष हा अतिशय बोलका व्हावा याकरिता हिरकणी कक्षामध्ये पूर्णतः सुंदर अशी कार्टून युक्त रंग पेंटिंग करण्यात आलेले आहे. तसेच हिरकणी कक्षाबाहेरील वातावरण हे उल्हासदायक असावं याकरिता बाहेरील आवारात देखील पेंटिंग करून त्यावर महिलांना हिरकणी कक्षादरम्यान काही तक्रारी उद्भवल्यास त्या तक्रारी करिता संपर्क क्रमांक व अधिकाऱ्यांची नावे असलेला बॅनर ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबतच महिलांना लहान बाळांकरिता लसीकरणाचं वेळापत्रक ज्ञान व याकरिता लसीकरणाचे बॅनर देखील अवगत करण्यात आले आहे.
सदर कार्यक्रम प्रसंगी हिरकणी कक्ष स्थापन केल्याबद्दल मुख्याधिकारी यांचे आभार महिलांनी मानले व धन्यवाद दिले. हा केवळ एक हिरकणी कक्ष नसून महिलांना देण्यात आलेला एक सन्मान आहे असे सांगितले. त्यामध्ये मुख्याधिकारी यांनी आशा व्यक्त केली की हा हिरकणी कक्ष स्थापन केल्यानंतर महिलांनी याचा उपयोग करावा. त्याचप्रमाणे नगर परिषद येणाऱ्या महिला असतील किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिला असतील, अशा सर्व महिलांनी हिरकणी कक्षाचा वापर करावा असं सांगितलं. कार्यक्रमात लेखा परीक्षक मुकेश परदेशी व गणेश पाठक यांनी सूत्रसंचलन केले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
माननीय अध्यक्ष महोदय, आमचे माननीय अध्यक्ष महोदय राहुल पाटील साहेब, मुख्याधिकारी साहेब, हे कलाप्रेमी आहेत आणि कलेचा वापर समाज सक्षम करण्यासाठी कसा केला जातो याचं उदाहरण तुम्ही बघतच आहात. त्याच्यानंतर जेव्हा साहेब ओपन करतील तेव्हा तुम्ही त्यांची कला कशी त्यांनी तुमच्या हिरकणी कक्षासाठी तुम्हाला, तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये जाल तेव्हा तुमची निकड जाणवायला लागेल, तिथे तुमच्यासाठी सुविधा निर्माण होतील. त्याच्यामुळे सगळ्यांनी बाहेर जायचं. जे हा महिला दिन साजरा करण्यासाठी 100च्या जास्त वर्ष खर्च झाले, तेव्हा हे दिवस आपल्याला साजरे करायला भेटतायत. परत ही कविता साहेबांनी, म्हणजे आम्हाला काहीच नॉलेज नाही समजून की आम्ही काही शोधलं नाही, साहेबांनी शोधून ठेवली की नाही, त्यांचा सन्मान करण्या, स्त्री सन्मान हा समाजाचा सन्मान आहे आणि त्यांच्या सन्मानासाठी ही कविता वाचली गेली पाहिजे आपल्याकडून. त्यामुळे साहेबांनीच मला ती कविता वाचण्यासाठी आदेश केलेले होते. तर मी तुमच्या सन्मानासाठी साहेबां थ्रू ती कविता वाचू इच्छितो. कधी जिंकणे कधी हारणे तुलाच जमते, संकटातही ना डगमगणे तुलाच जमते. बापाची तू परी लाडकी घरात असते, कुठल्या दारी जन्म झिजवणे तुलाच जमते. कुणी करो अवहेलना तुझी जरी कितीही, नात्यांना तळहाती जपणे तुलाच जमते. केवळ देणे माहीत असते तुझ्या मनाला, केवळ देणे माहीत असते तुझ्या मनाला, दुसऱ्यांसाठी सदैव झिजणे तुलाच जमते. दुर्गा दुर्गेश्वरी भवानी तुझीच नावे, दास्यत्व कधी उरी पचवणे तुलाच जमते. प्रत्येकाच्या अस्तित्वाचे कारण तू पण, अस्तित्वाशी तुझ्या झगडणे तुलाच जमते. झालीस कधी माय जिजाऊ अन सावित्री, निरांजनीची ज्योत फुलवणे तुलाच जमते. तुळसदारची तरी फुलवणे तुलाच जमते. किती हरवल्या गर्दीमध्ये मीरा राधा, किती हरवल्या गर्दीमध्ये मीरा राधा, एकांताला कृष्ण समजणे तुलाच जमते.